नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण परभणी जिल्ह्यातील गंगाखेड या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या गंगाखेड विधानसभा मतदारसंघात परभणी जिल्ह्यातील गंगाखेड, पाल आणि पूर्णा या तीन तालुक्यांचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या गंगाखेड विधानसभा मतदारसंघास सत्त्याण्णव क्रमांक दिलेला आहे आणि हा गंगाखेड विधानसभा मतदारसंघ आपण या परभणी लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. अगदी दक्षिणेकडे हा विधानसभा मतदारसंघ येतो. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की परभणी जिल्ह्यामध्ये एकूण चार विधानसभा मतदारसंघ आहेत आणि बाजूच्या जालना जिल्ह्यातून घनसावंगी आणि परतूर हे दोन विधानसभा मतदारसंघ घेऊन हा परभणी लोकसभा मतदारसंघ पुनर्रचना करण्यात आलेली आहे आणि या परभणी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत हा गंगाखेड विधानसभा मतदारसंघ येतो. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून रासपचे उमेदवार रत्नाकर गुट्टे हे विजयी झाले होते. त्यांना एक्क्याऐंशी हजार एकशे एकोणसत्तर मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे विशाल कदम यांना त्रेसष्ट हजार एकशे अकरा मते मिळाली होती. अशा प्रकारे अठरा हजार अठ्ठावन्न मताच्या मताधिक्याने रत्नाकर गुट्टे यांनी शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव केला होता. आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत रत्नाकर गुट्टे यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. या मतदारसंघात प्रदीर्घ काळ शेकापचं वर्चस्व राहिलेलं आहे. दोन हजार नऊ मध्ये अपक्ष उमेदवार सीताराम घनताट हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. तर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे मधुसूदन केंद्रे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. या मतदारसंघात गंगाखेड, पूर्णा, पालम या तिन्ही तालुक्यामध्ये ओबीसी समाज आणि त्याचबरोबर धनगर वंजारी समाजाची मोठ्या प्रमाणावरती लोकसंख्या असल्या कारणाने त्याचा फायदा रत्नाकर गुट्टे यांना झालेला दिसून येतो. आता दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. या सर्वच पक्षांनी आपले उमेदवार या निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे मधुसूदन केंद्रे यांनी रासपचे रत्नाकर गुट्टे यांचा पराभव केला होता. शिवसेनेच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मते या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती आणि युतीकडून या मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार तर आघाडीकडून काँग्रेसचे उमेदवार होते आणि रासपचे रत्नाकर गुट्टे यांनी शिवसेनेचे विशाल कदम यांचा पराभव करून ही निवडणूक दोन हजार एकोणीसची जिंकली होती. तर काँग्रेसच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मते मिळाली होती आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार चौथ्या क्रमांकावर होते. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहते की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.